नमस्कार सर, मी अनुराग दासगुप्ता. आजपासून इथे रात्रपाळीत तिकीट चेकर म्हणून माझी ड्युटी लागलेली आहे. आपला चष्मा काढून आपल्या कोटमध्ये ठेवत सिनियर ऑफिसर मंडल म्हणाले, नमस्कार अनुराग, आणि हे घे, ह्या रजिस्टरवर एंट्री करून घे आणि हे येणाऱ्या गाड्यांचे वेळापत्र. आज तुझा पहिलाच दिवस आहे ना, तसं रात्री या स्टेशनवर जरा कमीच गाड्या येतात आणि इथे जास्त काही कामही नाही, तेव्हा तू जास्त टेन्शन घेऊ नकोस बरं का. आणि हां, सकाळी मिस्टर बकीन येणार चार्ज सांभाळायला. आता मी निघतो, गुड नाईट. अनुरागसुद्धा म्हणतो, गुड नाईट सर. अनुरागकडे स्टेशनचा चार्ज सोपवून सिनियर ऑफिसर मंडल निघाले. बेकुनकोदार रेल्वे स्टेशनवर आज अनुरागचा पहिलाच दिवस होता. रात्रीचे 12 वाजले होते आणि वेळापत्रानुसार गाडी यायची वेळही झाली होती. अनुराग रजिस्टर घेऊन बाहेर आला. रेल्वेने हॉर्न वाजवला आणि न थांबता वेगाने सरळ पुढे निघून गेली. अनुरागला काहीच कळाले नाही. या लोको पायलटने गाडी का थांबवली नाही ह्याचा तो विचार करत होता. पुढची गाडी अर्ध्या तासाने येणार होती. तो आपल्या कॅबिनमध्ये जाऊन बसला. तो टाईम चार्ट आणि इतर रजिस्टर चेक करण्यात व्यस्त होता. तेवढ्यात पुन्हा एकदा रेल्वेचं हॉर्न अनुरागला ऐकू आलं. अनुराग आपल्या खुर्चीवरून उठला, दरवाजाकडे येत होता. तेवढ्यातच त्याला समोर रेल्वे प्लॅटफॉर्मवर एक तरुण स्त्री धावत असताना दिसली. तसा अनुराग तडक आपल्या कॅबिनच्या बाहेर आला. त्याने पाहिले की ती तरुणी प्लॅटफॉर्मवर धावत चालली आहे आणि मागे रेल्वे भरधाव वेगाने येत आहे. अनुरागने तिला थांबवण्यासाठी आवाज दिला, पण तिने त्याचा आवाज ऐकून पण न ऐकल्यासारखा केला आणि पुढे धावतच राहिली. आता रेल्वे तिच्या अधिकच जवळ आली होती. हे बघून अनुरागने तिला वाचवायला तिच्याकडे धाव घेतली. अनुराग तिचा हात पकडून तिला मागे खेचणारच, तोच तिचा पाय घसरून ती रेल्वे रुळावर पडली आणि तेवढ्यातच मागून भरधाव वेगाने येणारी रेल्वे गाडी तिच्या अंगावरून तिला चिरडून समोरून निघून गेली. रेल्वे तिच्या शरीराला चिरडत असताना रक्ताचे काही शितोडे अनुरागच्या चेहऱ्यावर उडले. त्यांचा संपूर्ण चेहरा तिच्या रक्ताने माखलेला होता. ते पाहून अनुरागच्या काळजाचा थरकाप उडाला. त्याने थरथरत्या हाताने आपल्या खिशात हात घातला आणि रुमाल बाहेर काढून त्याच्या कापणाऱ्या हातांनी आपल्या चेहऱ्याला पुसलं. त्याचा रुमालही आता संपूर्ण रक्ताने भरलेला होता. तो तसाच आपल्या कॅबिनमध्ये येऊन खुर्चीवर बसला. काही क्षण घडलेले ते थरारक नाट्य बघून तो खसखशीत हादरला होता. हे सर्व काय झाले त्याचा काहीच लक्षात येत नव्हते. तो तसाच काही वेळ बसून राहिला. थोड्या वेळाने आपल्या थरथरत्या हाताने टेबलवरील पाण्याचा ग्लास उचलून तो गटागटा पाणी प्यायला लागला. पण आता समोरचे दृश्य पाहून भीतीने त्याचा हातातील तो काचेचा ग्लास गळून खाली पडला. त्याने बघितले की प्लॅटफॉर्मवरून त्या कटलेल्या स्त्रीचा अर्ध देह आपल्या हाताच्या साह्याने येत आहे, त्याच्याकडे येत आहे. ते समोरचे भयानक दृश्य पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला आणि तो एका जागी बर्फासारखा जमून राहिला. त्याच्या पायात त्राण नव्हते. भीतीने त्याला हालचालही करता येत नव्हती. त्या तरुणीचा कटलेला अर्ध मृतदेह आता त्याच्या फारच जवळ आलं होतं आणि अनुराग असहाय्य होऊन येणाऱ्या आपल्या मृत्यूकडे बघत होता. त्या तरुणीचे अर्धे शरीर हवेत उडून त्याच्या जवळ आले आणि त्याच्या डोक्याच्या दोन्ही बाजूनी आपल्या दोन्ही हातांनी जोरदार मारत त्याचे डोके एखाद्या भोपळ्यासारखे फोडून टाकले. संपूर्ण जागी रक्तच रक्त पसरले. अनुरागचं धड तडफडत खाली पडला. सकाळ झाली आणि चार्ज घ्यायला बनिक आले. त्यांनी कॅबिनमध्ये जाऊन पाहिले तेव्हा त्यांच्या अंगावर काटा आला. समोरील भयानक दृश्य पाहून त्यांची शुद्ध हरपली. लगेचच ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांना पाचारण करण्यात आले. तेथील मूळ निवासी असणाऱ्या लोकांनी तेथे गर्दी केली. गर्दीतील एक माणूस म्हणाला, बिचारा, अजून एक जण फुकट मारला गेला. पण ही तर फक्त सुरुवात होती. त्यानंतर रात्रपाळीत काम करणाऱ्या अनेक तिकीट चेकरांना असा भयावह अनुभव आला. कितीतरी लोकांचा या रेल्वे स्टेशनने बळी घेतला होता. या भयानक घटनानंतर बेगुनकोदार हे भूताचे रेल्वे स्थानक म्हणून ओळखले जाऊ लागले आणि रेल्वेच्या रेकॉर्डमध्येही त्याची नोंद झाली. लोकांच्या मनात या महिलेच्या भूताची भीती इतकी वाढली होती की ते या स्थानकावरून येण्यापासून दूर जाऊ लागले. हळूहळू इथे लोकांचे येणे जाणे बंद झाले. स्टेशनवर काम करणारे रेल्वे कर्मचारीही घाबरून पळून गेले. त्यामुळे भीतीने तिथे रात्री काम करण्यास कोणीच तयार होत नव्हते. म्हणून रेल्वेने ते स्टेशनच बंद करून टाकले. त्या गावातील लोकांना रेल्वेने बाहेरगावी प्रवास करायचा असल्यास तो त्यांना पुढच्या गावी जाऊन तिथून गाडी पकडावी लागत असे. असेच अनेक वर्ष गेले आणि लोकांच्या आठवणीतून हळूहळू ह्या गोष्टी विसरून गेल्या. बेगुनकोदारमध्ये बनणाऱ्या वस्तू, शेतीतून होणारे उत्पादन तेथील व्यापाऱ्यांना विक्री करण्यासाठी आसपासच्या गावात जाऊन मग तिथून जाणाऱ्या रेल्वेने दूरच्या राज्यात पाठवाव्या लागत असे. त्यामुळे व्यापाऱ्यांचा आर्थिक तोटा होत असे आणि रेल्वेचाही महसूल बुडत असे. प्रशासकीय दृष्ट्या हे गैरसोयीचे होते म्हणून मग रेल्वे नियंत्रण बोर्डाने बेगुनकोदार हे रेल्वे स्टेशन पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. पडझड झालेल्या रेल्वे ऑफिसचे पुन्हा नव्याने बांधकाम करण्यात आले आणि 40 वर्षानंतर पुन्हा 2008मध्ये बेगुनकोदार रेल्वे स्टेशन प्रवाशांसाठी खुले करण्यात आले. पण प्रवाशांसाठी आणि खास करून रात्रपाळीत काम करणाऱ्या तिकीट चेकरसाठी काही खास नियम तयार करण्यात आले आणि त्याचे काटेकोर अंमलबजावणी होईल याची सुद्धा काळजी घेण्यात येत होती.
पण इतक्या उपाययोजना करूनही व्हायचे तेच झाले. तेथे अजून एका तिकीट चेकरचा मृत्यू झाला, पण प्रशासनाने ते प्रकरण दाबून टाकले. ते प्रकरण जास्त लोकांपर्यंत पोहोचू दिले नाही. आणि आता पुढं त्याच प्रकरणाची घटना आपण बघणार आहोत. रात्रीचे 9 वाजले होते. गौरव ॲटो रिक्षाने बेगुनकोदार रेल्वे स्टेशनकडे जायला निघाला होता. त्याची त्या स्टेशनवर तिकीट चेकर म्हणून रात्रपाळीसाठी ड्युटी लागली होती. आत बसलेला गौरव भूतकाळाच्या गोड आठवणीत रमून गेला होता. त्याला काही दिवसांच्या पूर्वीचा काळ आठवला आणि ती वेळ, ते दृश्य त्याच्या अगदी डोळ्यासमोर उभे राहिले. संध्याकाळची वेळ होती. नीलिमा, गौरवची प्रेयसी, त्याची वाट पाहत बसली होती. तेवढ्यात तिला गौरवच्या बाईकचा हॉर्न ऐकू आला आणि ती घरातून बाहेर आली. गौरवने तिला बाईकवर मागे बसण्याचा इशारा केला, तशी ती पटकन जाऊन मागच्या सीटवर बसली. गौरवने किक मारून बाईक सुरू केली आणि ते दोघेही निघाले. नीलिमा काहीशा नाराजीमुळे थोडी नाराजच होती आणि म्हणली, काय हे गौरव, किती वेळ? मी कधीपासून तुझी वाट बघत बसलेली आहे. तेव्हा गौरव तिला समजावत म्हणाला, अगं बाई, मी तर लवकरच येणार होतो, पण कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी वेळ लागला आणि त्यातही काही सर्टिफिकेट चुकीने बाबाच्या बॅगमध्ये राहून गेले. आता ते पुन्हा शोधण्यात वेळ गेला, म्हणून उशीर झाला. गौरवला रेल्वेमध्ये तिकीट चेकर पदावर नोकरी लागली होती आणि काही दिवसांनी त्याला तिथे जॉईन व्हायचे होते. थोड्या वेळाने ते दोघे एका कॉफी शॉपमध्ये गेले. तिथे काही वेळ घालवल्यानंतर ते तिथून जवळच असलेल्या बागेत गेले. संध्याकाळची वेळ होती. अस्ताला जाणारा सूर्य आकाशात तांबूस रंगाच्या छटा पसरवत होता. नीलिमा आणि गौरव एकमेकांच्या हातात हात घालून चालत होते. नीलिमा गौरवकडे बघत म्हणाली, आता तू काही दिवसांनी नोकरीनिमित्त बाहेरगावी जाणार आहेस ना, मग मी इकडे एकटी पडणार. त्यावर गौरव म्हणाला, काळजी करू नकोस ग, जशी मला एखादी दीर्घ रजा मिळाली ना की मी येईन लगेच इकडे, कारण मलाही तुझ्याशिवाय तिकडे करमणार नाही. पण काय रे, कुठे मिळाली तुला पोस्टिंग? नीलिमाने प्रश्न केला. त्यावर उत्तर देताना गौरव म्हणाला, बेगुनकोदार नावाचे गाव आहे. त्यावर चेहरा बनवत नीलिमा म्हणाली, बेगुनकोदार हे नाव ऐकल्यासारखे वाटत आहे, कुठे आहे हे गाव? गौरव म्हणाला, हे गाव पश्चिम बंगालच्या पुरुलिया जिल्ह्यात आहे. गौरवचे हे वाक्य ऐकून नीलिमाला अचानक काहीतरी आठवले आणि ती गौरवला सांगू लागली, अच्छा, आले लक्षात.
काय लक्षात आले तुझ्या? गौरवने तिला मधातच थांबवतच विचारले. तेवढ्यात निलिमा म्हणाली, बेगुनकोदार हे गाव पश्चिम बंगालच्या पुरुलिया जिल्ह्यात आहे. तेथे बेगुनकोदार रेल्वेस्टेशन आहे. हे रेल्वेस्टेशन 1960मध्ये बनले होते आणि हे रेल्वेस्टेशन बनवण्यात संथालची राणी श्रीमती लाचन कुमारीचे महत्त्वाचे योगदान होते. हे स्टेशन बनल्यानंतर काही वर्षानंतर तर सगळं काही ठीक होतं, पण नंतर इथे काही विचित्र घटना घडायला लागल्या. मी तर हे सुद्धा ऐकले की तिथे काही लोकांना आपला जीवसुद्धा गमवावा लागला आहे. मला तर भीती वाटतीये आणि तुझी काळजीही वाटत आहे गौरव. गौरव निलिमेचा हात आपल्या हातात घेत म्हणाला, अगं या सगळ्या गावाकडील लोकांनी पसरवलेल्या निव्वळ अफवा आहेत, यात काही तथ्य नाहीये. माझा असल्या गोष्टीवर विश्वास नाही आणि माझी काळजी करू नकोस बरं का, मला काही होणार नाही. तेवढ्यात रिक्षाचालकाने ब्रेक लावला. तसा गौरव भूतकाळातून बाहेर आला. रिक्षाचालकाने ॲटो रिक्षा स्टेशनपासून काही दूर अंतरावर थांबवली. गौरवने ॲटो रिक्षातून बाहेर डोकावून रिक्षा चालकाला विचारले, आले का स्टेशन? रिक्षाचालक मागे वळून म्हणाला, साहेब तुम्हाला इथेच उतरावे लागेल, स्टेशन इथून जवळच आहे, ते बघा. गौरव थोडासा रागात म्हणाला, अरे मग इथे का थांबवली रिक्षा? स्टेशनजवळ थांबवायला हवी होती ना, चल पुढे. रिक्षावाला घाबरलेला वाटत होता. घामाने तो न्हावून निघाला होता. तो गौरवला नकार देत म्हणाला, नाही साहेब, मी नाही जाणार पुढे, तुम्हाला इथेच उतरावं लागेल. गौरव खाली उतरला आणि काहीशा नाराजीनेच म्हणाला, किती पैसे झाले? 60 रुपये, रिक्षाचालक म्हणाला. गौरवने आपल्या खिशात हात घालून आपले वॉलेट काढले आणि त्यातून 100ची नोट त्या रिक्षाचालकाला दिली. रिक्षाचालक म्हणाला, साहेब माझ्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत, तेव्हा मला 60 रुपये सुट्टे द्या. गौरव म्हणाला, माझ्याकडे सुट्टे पैसे नाहीत, फक्त 50ची नोट आहे. रिक्षाचालकाने 50ची नोट घेतली आणि तिथून त्याने काढता पाय घेतला. त्याच्या चेहऱ्यावर भीती साफ दिसत होती. गौरवला आधीच उशीर झाला होता, म्हणून त्याने त्या रिक्षावाल्याकडे दुर्लक्ष केले आणि स्टेशनकडे चालत गेला. गौरव आता स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर चालत होता. स्टेशन अजून थोड्या अंतरावरच होतं. चालता चालता तो स्वतःशीच पुटपुटत होता, काय माणूस होता, म्हणे स्टेशन इथून जवळच आहे, इथे आधीच उशीर झालेला आहे. स्टेशनकडे जाणारा रस्ता निर्मनुष्य होता. सगळीकडे अगदी निर्वंत शांतता पसरली होती. पण अधूनमधून होणारा घुबडांचा गुप्तरार रात्रीची ती शांतता भंग करत होता.
रस्त्याच्या दोन्ही बाजूंना मोठमोठाली झाडे होती. त्या अंधाऱ्या रात्री हवेच्या जोराने होणारी ती पानाची सळसळ भीतीदायक वाटत होती. रस्त्यावर दूरवर मोजके स्ट्रीट लाईट होते. त्यातील काही बंद पडलेले आणि एखादं दुसरे मिळमिळीत उजेड देत होते, तर एक स्ट्रीट लाईट चालू बंद होऊन त्या अंधाऱ्या रात्रीची भयानकता अजून वाढवत होता. गौरव झपझप पावले पुढं टाकत चालत होता. थोड्या वेळाने तो स्टेशनवर पोहोचला. त्याने इकडे तिकडे पाहिले. स्टेशनवर त्याला कुणीच दिसले नाही. त्याला थोडे विचित्रच वाटले. त्याच्या माहितीप्रमाणे त्याला तिथे सिनियर ऑफिसर चटर्जी भेटणार होते व तेच त्याला तिथला रात्रपाळीचा चार्ज सोपवून आणि काम समजावून मग जाणार होते. पण झाले भलतेच. तो इकडे तिकडे पाहत होता. कुणी आहे का इकडे? तेवढ्यात मागून कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अचानक घडलेली ही घटना त्याच्यासाठी अनपेक्षित होती, म्हणून तो जरा दचकलाच आणि घाबरून मागे हटला. तोच एक आवाज आला, साहेब घाबरू नका, मी आहे. गौरवच्या हृदयाची धडधड वाढली होती. त्याचा एक हात त्याच्या छातीवर होता आणि त्याने घाबरतच विचारले, कोण आहेस तू? तो माणूस समोर येत म्हणाला, साहेब मी अरुण, इथला सफाई कामगार. आपण येणार आहात हे चटर्जी साहेबांनी मला सांगितले होते पहिलेच, म्हणून मी तुमच्यासाठी इथे थांबून होतो. गौरव इकडे तिकडे बघत म्हणाला, चटर्जी साहेब कुठे आहे? मला त्यांना भेटायचं आहे. तेच मला इथला चार्ज सोपवून जाणार होते ना, मला न भेटताच ते निघून गेले. त्यावर अरुण गौरवला सांगू लागला, साहेब चटर्जी साहेब संध्याकाळी 6 वाजताच निघून गेले. मोठे साहेबच काय, कुणीच इथे अंधार झाल्यावर थांबत नाही. त्यांनी मला सांगितले होते की आजपासून आपण ड्युटी जॉईन करणार. तुम्हाला ह्या चाब्या देण्यासाठी म्हणून मी आत्तापर्यंत तुमच्यासाठी इथे थांबून आहोत. असं बोलून सफाई कर्मचारी गौरवला स्टेशन दाखवू लागला. स्टेशनवर एक तिकीट काउंटर होते आणि टीटीसाठी एक छोटीशी कॅबिन होते. गौरवने जेव्हा खाली स्टेशनला पाहिले तेव्हा त्याला विचारले, इथे नेहमी इतकीच नीरव शांतता असते का? इथे कोणी येत जात नाही का? हे ऐकून त्या सफाई कर्मचाऱ्याने गौरवकडे जरा विचित्र नजरेनंच पाहिलं आणि तो म्हणाला, साहेब कोणी येवो अथवा न येवो, पण ती जरूर येणार. आणि एवढं सांगून तो कर्मचारी गप्प झाला. गौरव त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होता आणि पाहता पाहता गौरव म्हणला, तुला काय म्हणायचं आहे? त्यावर तो सफाई कर्मचारी काहीच बोलला नाही. जाता जाता तो गौरवकडे पाहत म्हणाला, साहेब टेबलवर एक कागद ठेवला आहे, त्यात काही नियम आहेत, ते अगदी काटेकोरपणे तंतोतंत पाळले तर तुम्हाला काही होणार नाही. देव तुमची रक्षा करो. आता माझे काम संपले आहे, आता मी निघतो, उद्या सकाळी येईन. एवढे बोलून त्या सफाई कर्मचाऱ्याने लगबगीने तेथून काढता पाय घेतला.
गौरव त्याच्याकडे पाहतच राहिला होता. तो आत आला आणि तेथे एक कागद ठेवला होता व त्यावर पेपर वेट ठेवून होता. गौरवने तो कागद उचलला आणि न वाचताच बाजूला असलेल्या एका रजिस्टरमध्ये ठेवून दिला. गौरवची त्या स्टेशनवर पहिलीच रात्र होती. गौरव कॅबिनमध्ये बसून काही रजिस्टर अपडेट करत होता आणि रेल्वेची वेळापत्रक चेक करत होता. तेवढ्यात जोरात एका ट्रेनच्या हॉर्नचा आवाज त्याला ऐकू आला. त्या रात्रीची पहिली ट्रेन बेगुनकोदार रेल्वे स्टेशनवरून जात होती. रेल्वेच्या वेळापत्रानुसार तर त्या ट्रेनला तिथं थांबायला हवे होते, पण ती ट्रेन तिथे न थांबता सरळ पुढे निघून गेली. तेवढ्यात गौरवने पाहिले की एक तरुणी ट्रेन पकडण्यासाठी तिच्या मागे मागे धावत आहे. हे पाहताच गौरव आपल्या खुर्चीतून उठला आणि कॅबिनमधून बाहेर येत प्लॅटफॉर्मवर आला. त्याने बाहेर येऊन पाहिले तर तिथे त्याला कोणीच दिसले नाही. त्याला वाटले कदाचित त्याला भास झाला असेल आणि म्हणून तो वापस ऑफिसमध्ये येऊन बसला. जवळजवळ अर्ध्या तासाने पुन्हा एक रेल्वे तिथे आली, पण तीही त्या स्टेशनवर न थांबता पुढे निघून गेली. गौरव याचा विचारच करीत होता की तेवढ्यात त्याला पुन्हा तीच तरुणी प्लॅटफॉर्मवर ट्रेनच्या मागे धावताना दिसली. गौरव ऑफिसमधून बाहेर आला आणि त्याने तिला थांबवण्यासाठी आवाज दिला, पण न ऐकल्यासारखी ती धावत होती आणि काही अंतरावर जाऊन ती एका जागेवर थांबली. तसा गौरवही थांबला. ती मागे वळली तसे गौरवच्या मनात धस झाले. पांढरा फटक असलेला तिचा चेहरा अगदी रुक्ष वाटत होता. तिच्या चेहऱ्यावर बाकीच्या अंगावरून रक्त वाहत होते आणि पाहता पाहता तिचे शरीर धडा वेगळे होऊन दोन भागात विभागले होते. समोरचे ते भयानक दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. काळीज धडधडायला लागले आणि पाय भीतीने लटलट लटलट होत होते. त्याने सगळीकडे हिंमत एकटवून तिथून पळ काढला आणि धावत ऑफिसमध्ये येऊन दरवाजा बंद केला. आत आल्यावर त्याला सफाई कर्मचारी अरुणने जे शब्द बोलले होते ते आठवले आणि त्याने तो नियम लिहून असलेला कागद शोधायला सुरुवात केली. तिथे असलेल्या एका रजिस्टरमध्ये त्याला तो कागद सापडला. थरथरत्या हाताने त्याने तो कागद उचलून घेतला आणि वाचला. नियम क्रमांक 1, रात्री 10च्या नंतर ऑफिसचे दार बंद ठेवावे आणि सकाळपर्यंत कोणासाठीही उघडू नये. गौरवने एवढे वाचले आणि दार आतून घट्ट बंद करून घेतले आणि आसपास उपलब्ध असलेले सामान जसे खुर्च्या आणि कपाटं दरवाजाला भिडवून ठेवले, म्हणजे दरवाजा सहसा सहशी कोणालाच उघडता येणार नाही. गौरव कागद हातात घेऊन समोर वाचू लागला. त्यात पुढे लिहिले होते, पण जर का तिने म्हणजे त्या तरुणीने प्रेत आत्म्याने तुम्हाला बघितले असेल तर नुसता दरवाजा बंद करून चालणार नाही. गौरवने एवढे वाचलेच होते की तेवढ्यात समोरच्या दरवाजावर जोरदार कुणीतरी लाता मारत आहे असे त्याला ऐकू आले.
त्याने खिडकीतून बाहेर पाहिले असता भीतीने त्याची पार गाळणच उडाली. त्याने बघितले की त्या मृत तरुणीचे कटलेले अर्धे शरीर हवेत उडून कॅबिनेटला गरट्या घालत आहे आणि तरुणीच्या प्रेतात्म्याच्या कमरेपासून खालचा भाग बाहेरून त्या दरवाजावर जोर जोरात लाता मारत आहे. तो दरवाजा जास्त काळ तिच्यासमोर टिकाव धरू शकणार नाही. त्या तरुणीचा प्रेतात्मा दरवाजा तोडून कधीही आत येईल हे गौरवने जाणले होते. म्हणून त्याने कागदात समोरचा नियम वाचायला सुरुवात केली. नियम क्रमांक 2, त्या तरुणीच्या प्रेतात्म्याने तुम्हाला पाहिले असल्यामुळे नियम क्रमांक 1 लागू पडणार नाही. ती कोणत्याही क्षणी दरवाजा तोडून आत येईल. त्यामुळे टेबलच्या ड्रॉवरमध्ये एक छोटी डब्बी आहे. त्यात अभिमंत्रित केलेले मीठ आहे. ते मीठ दरवाजाच्या पायथ्याशी टाकून एक सीमारेषा बनवावी. ते अभिमंत्रित मीठ काही काळ का होईना त्या प्रेतात्म्याला रोखून ठेवेल. दरवाजावर धाड धाड करत लाता पडत होत्या. आता दरवाजा कोणत्याही क्षणी तुटू शकत होता. म्हणून गौरवने लागलीच टेबलमधील ड्रॉवर खोलला आणि त्यातून त्या अभिमंत्रित मिठाची डब्बी काढली आणि मीठ हातात घेऊन दरवाजाच्या पायथ्याशी एक सीमारेषा बनवली आणि तो मागे हटला. गौरव ऑफिसच्या भिंतीला चिटकून उभा होता. त्याच्या हातात नियमाचा कागद होता. तो त्या तुटणाऱ्या दरवाजाकडे टक्क लावून पाहत होता. थोड्या वेळात तो दरवाजा खडकन तुटून पडला. त्या दरवाजाचे 2 तुकडे झाले होते. तसा त्या मृत तरुणीच्या हवेत उडणारे अर्धे शरीर दरवाजाकडे सरसरावले. तो प्रेतात्मा दरवाजा जवळ आला. दरवाजातून आत प्रवेश करणार तेवढ्यात विजेचा झटका बसावा तसा तो प्रेतात्मा बाहेर फेकला गेला. दरवाजाच्या पायथ्याशी असलेल्या त्या अभिमंत्रित मिठाच्या सीमारेषेने त्या प्रेतात्म्याला रोखून धरले होते. त्या तरुणीचे अर्धे शरीर हवेत उडत पुन्हा त्याचा प्रयत्न करत होता आत येण्याचा, पण त्या सीमारेषेमुळे त्याला आत येणे जमत नव्हते. कधी दरवाजाच्या चौकटी जवळ येऊन तर कधी खिडकीतून आत डोकावून ती भयानकपणे हसत गौरवला घाबरवत होती. त्याची हिंमत तोडण्याचा प्रयत्न करत होती. ते प्रेत दरवाजाजवळ येऊन थांबले. तेवढ्यात सोसाट्याचा वारा सुटला. वाऱ्याचा वेग इतका जबरदस्त होता की त्यामुळे दरवाजाच्या पायथ्याशी असलेली ती अभिमंत्रित मिठाची सीमारेषा वाहत्या हवेमुळे पसरून आता मिटली होती. गौरव तो कागद पुढे वाचणारच तोच पुन्हा एकदा सोसाट्याचा वारा सुटला आणि तो कागद त्याच्या हातातून निसटून उडून गेला. आता त्या प्रेताला आत शिरायला कसलीही अडखाटी नव्हती.
त्या तरुणीचे अर्ध कटलेले शरीर जमिनीवर आपल्या दोन हाताच्या मदतीने रेंगाळत होतं आणि गौरवकडे येत होतं. रेंगाळत येताना जमिनीवर मागे रक्ताचे डाग पडत होते. बस, आता आपला खेळ खल्लास, आता आपण नाही वाचू शकत हे गौरवने जाणले होते. तिचे ते कटलेले अर्धे शरीर हवेत उडत गौरवच्या समान उंचीवर स्थिर झाले. ती गौरवला पाहून हिडीसपणे हसत होती. काय करावे, कसे करावे, गौरवला काहीच सुचत नव्हते. नियमांचा कागदही उडून ऑफिसच्या बाहेर चालला गेला होता. पळून जावे तर समोर ती बया उभी. सगळीकडून गौरवची कोंडी झालेली होती. गौरव देवाचे नाव घेत होता. एका क्षणात त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या आयुष्यातले सगळे सुखद दुःखद क्षण फिरून गेले होते. काही क्षणात ती गौरवची जीवनयात्रा समाप्त करणार होती. तोच गौरवला एक कल्पना सुचली. ती बया गौरवला ठार करण्यासाठी त्याच्याकडे झेपावली. तोच गौरवने त्या डबीतले संपूर्ण मीठ आपल्या हातावर ओतले आणि मोठ्या शिताफितीने तिच्या सर्व अंगावर उधळले. ते अभिमंत्रित मीठ तिच्या अंगावर उधळल्यामुळे तिच्या अंगाची लाही लाही होत होती. ती तडफडत दरवाजातून बाहेर उडत चालली गेली व बाहेर जाऊन मोठमोठ्याने आक्रोश करत होती. ही संधी होती गौरवला तिथून पळून जाण्याची. गौरव लगेचच दरवाजातून बाहेर पडला आणि त्याने स्टेशनच्या बाहेर निघणाऱ्या दिशेने धाव घेतली. गौरव जीव मुठीत घेऊन वेगाने पळत होता. त्याच्या मागे ती भया उडत त्याचा पाठलाग करत होती. काही दूर आल्यावर गौरवला समोर एक लख्ख प्रकाश दिसला. त्यामुळे त्याचे डोळे दिपून गेले. त्याने मागे वळून पाहिले आणि त्याची शुद्ध हरपली. सकाळी जेव्हा त्याला जाग आली तेव्हा गौरवने पाहिले की सकाळ झाली आहे आणि तो एका खोलीत बिछाण्यावर पडून आहे. सूर्याची किरणे खोलीत असलेल्या खिडकीमधून आत येत होती आणि गौरवच्या अंगावर पडत होती. तो बिछाण्यावरून उठत त्या खोलीतून बाहेर आला. बाहेर सोफ्यावर एक वृद्ध व्यक्ती बसलेली होती. ती व्यक्ती वृद्ध असेल तरी त्याच्या चेहऱ्यावर एक तेज होते. त्यांनी गौरवकडे बघून स्मित हास्य केले आणि म्हणले, अरे उठलाच बाळा? गौरव त्याच्या जवळ आला. चहाचा कप देत म्हणाले, ये ये बस, हा चहा घे, तुला थोडं बरं वाटेल. गौरव चहाचा कप घेत सोफ्यावर बसला. काल झालेल्या त्या भयावह प्रसंगामुळे त्याचे डोके त्याला थोडे जड वाटत होते. चहा घेतल्यावर त्याला थोडी हुशारी आली. चहाचा कप समोर टेबलवर ठेवत त्याने त्या व्यक्तीला विचारले, काका, मी इथे कसा आलो आणि रात्री काय झाले मला काय फारसे आठवत नाहीये. ते वृद्ध व्यक्ती म्हणाले, काल जेव्हा तू पळत येत होता ना तेव्हा मी गाडीने त्या रस्त्यावरून जात होतो. मी गाडी थांबवून पाहिले की त्या तरुणीचं प्रेत आत्मा तुझ्या पाठलाग करतोय. मग काय झाले? त्या मधातच थांबवत गौरव म्हणाला, मग ते काका पुढे सांगू लागले, तू पळत दूरवर आला होता आणि तिथे त्या आत्म्याची हद्द संपलेली होती, म्हणून ती त्या हद्दीसमोर येऊ शकत नव्हती. शिवाय माझ्याकडे असलेली रुद्राक्षाची माळ मी तिच्या समोर धरून ठेवली होती. ती माळ तिला अटकाव करीत होती. गौरव काहीसा गोंधळलेला दिसत होता. त्याने प्रश्न केला, ती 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 समोर येऊ शकत नव्हती, तिची हद्द संपलेली होती आणि आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती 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 नेमकी कोण होती? मला काही समजले नाही. काका काका तुम्ही मला नीट समजावून सांगाल काय? ते वृद्ध काका त्याला विस्तारपणे सांगू लागले. 30 ते 40 वर्षापूर्वी ती जी एक गोष्ट आहे ती म्हणजे तो तुला सांगतो. लोक म्हणतात की जेव्हा हे बेगुनकोदार रेल्वे जंक्शन बनले त्याच्या काही वर्षानंतर रात्री एका तरुणीचा रेल्वेच्या आउटर रिंगवर अपघात झाला. काही लोक म्हणतात की ट्रेन पकडण्यासाठी धावताना पाय घसरून ती ट्रेन खाली आली आणि काही ट्रेन खाली चिरडून तिचा मृत्यू झाला. तेव्हापासून ते स्टेशन हँटेड बनले आहे असे म्हणतात की एखादी व्यक्तीच्या ज्या जागेवर मृत्यू झाला असेल त्याचा प्रेतात्मा त्या जागेवरच बांधला जातो आणि ती जागा त्याची हद्द असते आणि प्रेतात्मे आपली हद्द सोडून पुढे जाऊ शकत नाहीत. पण रात्री तिथे कामावर असलेल्या काही रेल्वे कर्मचाऱ्यांना तिने यमसदनी धाडले आणि त्यामुळेच हे जंक्शन काही वर्षापूर्वी बंद पडले होते. पण आता ते पुन्हा सुरू करण्यात आले. रात्री तिथे त्या तरुणीचा आत्मा भटकत असतो म्हणून अंधार झाल्यावर तिथे कुणीच थांबत नाही. तुझ्या पेहरावावरून मी ओळखले की तू रेल्वेमध्ये कामाला आलेस. आणि हे ऐकून गौरवचा थरकाप उडाला आणि त्याने बेगुनकोदार रेल्वे जंक्शनवर काम करण्यास नकार दिला. त्याने आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दुसरीकडे बदली करण्यासाठी विनंती केली. त्यामुळे काही काळ त्याला सस्पेंड व्हावे लागले, परंतु 3 महिन्यांनंतर त्याला दुसरीकडे ट्रान्सफर केले. अनेक तक्रारी व परिस्थितीचे गांभीर्य ओळखून रेल्वे बोर्डाने बेगुनकोदार जंक्शन बंद केले व भारतीय पुरातत्व विभागाचे त्या जंक्शनपासून 1 किलोमीटर अंतरावर एक बोर्ड लावला की सूर्यास्ताच्या नंतर आणि सूर्योदयाच्या आत तिथे प्रवेश करणे वर्जित आहे. तुम्हाला काय वाटते, बेगुनकोदार रेल्वे जंक्शन खरंच झपाटलेलं आहे की नाही? तर मंडळी, कथा जर चांगली वाटली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, ही कथा लिहिलेली आहे आशिष वानकर यांनी. तर बस एवढंच बोलायचं होतं कथेच्या शेवटला. तर यार प्लीज लाईक करा, म्हणजे मी तुमच्यासाठी अजून खास खास स्टोऱ्या घेऊन येईल. आणि हां, ही कथा किती रिअल आहे आणि किती फेक आहे हे मला माहिती नाही, पण मनोरंजन म्हणून नक्की चांगली आहे.